नमस्कार मित्रांनो, काल सहज न्यूज बघत होतो आणि न्यूज बघत असताना डॉक्टर प्रकाश आमटे साहेबांचं एक स्टेटमेंट बघितलं. मित्रांनो, ते स्टेटमेंट बघितल्याच्या नंतर कुठंतरी जिव्हारी लागलं, कारण त्या गोष्टीवर विचार करायचं म्हणलं की विचार क्षमताच संपते. त्यांचं एक स्टेटमेंट असं होतं की हे स्टेटमेंट ऐकल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा विचार करता समाजात काय चाललंय काय नाही. आज आदिवासी समाज बघितला तर आपण काय म्हणतो, शिक्षणाच्या बाबतीत तो मागासवर्गीय, संस्कृतीच्या बाबतीत त्यांची वेगळी संस्कृती. पण मित्रांनो, आपला समाज संस्कृतीच्या बाबतीत पुढे आहे, सगळ्याच्या पैशाच्या बाबतीत पुढे आहे, सगळ्यांनी पुढे आहे. पण मित्रांनो, आज आदिवासी यांच्या समाजात पन्नास वर्षात एकही बलात्कार झाला नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे डॉक्टर प्रकाश आमटे साहेबांचं वाक्य बघितलं आणि डोळ्यात पाणी आलं. मित्रांनो, मग मला तुम्ही सांगा, काल शिरूरमध्ये घटना झाली बलात्काराची, परवा ते अक्षयच्या बाबतीत झालं, आज आमच्या अहिल्यानगरमध्ये ही घटना घडली. अरे लाजा वाटल्या पाहिजे. त्या आदिवासी समाजाकडून काहीतरी शिका. आपण त्यांना शिक्षणाच्या बाबतीत मागासवर्गीय म्हणतो, संस्कृतीत म्हणतो, पण त्या लोकांच्या मर्यादा बघा, त्यांची नाती बघा. ते लोक आज आपल्यापेक्षाही विचाराने हायेस्ट आहेत. आदिवासी समाजाला आपण सलाम केला पाहिजे. भले ते लोक शिक्षणाच्या बाबतीत मागास असतील, पण विचाराच्या बाबतीत हायेस्ट आहेत. आणि आज आपल्या समाजाला लाज वाटली पाहिजे. सारखे बलात्कार होत आहेत, स्त्रिया सुरक्षित नाहीत. का? तर आपण शिक्षणाने हुशार झालो का? नाही. आपण आपल्या बुद्धीची कीव आली पाहिजे हे शिकायचं आहे. डॉक्टर प्रकाश आमटे सरांचं हे वाक्य ऐकल्याच्या नंतर मी शून्य झालो, तुम्ही सुद्धा शून्य व्हाल. म्हणून मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतोय, आपल्या आया बहिणींची इज्जत करा. धन्यवाद.